रामकृष्ण हरिमाऊली. मागील भागामध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील म्हणजेच कर्मयोगातील चौथ्या भगवद्गीतेच्या श्लोकापर्यंत पोचलो होतो आणि बावन्नव्या ओवीपर्यंत आपण येऊन पोचलो होतो. आता आपण त्यापुढे जाऊन ज्ञानेश्वरीची त्रेपन्नावी ओवी आणि भगवद्गीतेचा पाचवा श्लोक येथून सुरुवात करणार आहोत. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिर्जैर्गुणैः. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे. जोपर्यंत शरीराचा आश्रय आहे तोपर्यंत मी कर्म करीन अथवा टाकीन हे म्हणणे मूर्खपणाचे आहे, कारण की जेवढे म्हणून कर्म घडणे आहे ते स्वभावता गुणांच्या स्वाधीन आहे. देखै विहित कर्म जेतुले, ते सगळे जरी ओसंडिले, तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. पहा, जेवढे म्हणून विहित कर्म आहे तेवढे हट्टाने जरी करायचे सोडून दिले तरी इंद्रियांचे स्वभाव नाहीसे झाले आहेत काय? सांगई श्रवणी एकावे ठेले, की नेत्रींचे तेज गेले, हे नासा रंध्र बुझाले परिमळू नेघे. सांग, कानांनी ऐकण्याचे बंद झाले आहे काय? अथवा डोळ्यातील पाहण्याचे सामर्थ्य गेले आहे काय? या नाकपुड्या बुजून वास घेईनासा झाला आहे काय? ना तरी प्राणापानगती, की निर्विकल्प जाहली मती, की क्षुधा तृषादी आर्ती खुंटलिया. अथवा प्राण व अपान या दोन्ही वायूंच्या क्रिया थांबल्या आहेत काय? किंवा बुद्धीने कल्पना करण्याचे सोडले आहे काय? किंवा भूक व तहान इत्यादींची पीडा होण्याचे थांबले आहे काय? हे स्वप्नाव बोधू ठेले, की चरण चालो विसरले, हे असो काय निमाले जन्म मृत्यू. जागृती व स्वप्न या अवस्था थांबल्या आहेत काय? अथवा पाय चालायचे विसरले आहेत काय? हे सर्व असू दे, जन्म मरण संपले आहे काय? हे न ठकेची जरी काही, तरी सांडिले ते काही, म्हणून कर्म त्यागू नाही प्रकृती म्हणता. हे जरी काही राहत नाही तर मग त्याग तो काय केला? म्हणून शरीराच्या आश्रयाने असणाऱ्यांना कर्मत्याग केव्हाही घडत नाही. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे, येरी धरी मोकली अंतःकरणे वाहिजे वाया. कर्म हे परतंत्र असल्यामुळे ते शरीरातील सत्वादी गुणानुसार उत्पन्न होते. म्हणून एखाद्याने मी कर्म करीन अथवा टाकीन असा अंतःकरणात अभिमान बाळगणे हे व्यर्थ आहे. देखै रथी आरुडीजे, मग जरी निश्चळा बैसीजे, तरी चळू होऊनी हिंडीजे परतंत्रा. पहा, रथावर स्वार होऊन मग जरी स्थिर बसलो तरी तेथे बसणारा रथाचा स्वाधीन असल्याने सहजच रथाच्या हालचालीमुळे त्याचा प्रवास घडतो.
का उचलिले वायुवशे चळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे. अथवा वायूच्या सपाट्यात सापडून उंच गेले उडालेले वाळलेले पान ज्याप्रमाणे आपण स्वतः हालचाल न करता वायुवेगामुळे आकाशात इकडे तिकडे फिरत राहते, तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे नैष्कर्म्योही व्यापारे निरंतर. त्याप्रमाणे कर्मातीत अवस्थेत प्राप्त झालेला पुरुषही शरीराच्या आश्रयाने कर्मेंद्रियांच्या हालचालींच्या द्वारा नेहमी कर्मे करीतच असतो. म्हणून संगू जव प्रकृतीचा तव त्यागू न घडे कर्माचा, ऐसियाही करू म्हणती तयाचा आग्रहोची उरे. म्हणून जोपर्यंत शरीराशी संबंध आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. असे असूनही त्याग करू असे जे कोणी म्हणतील तर त्यांचा तो केवळ हट्ट मात्र उरेल. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विन्मूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती परिकर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी. जे पुरुष योग्य कर्म टाकतात व त्या योग्य कर्मातीत अवस्थेला पोहोचू पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रिय प्रवृत्तीचा विरोध करूनच, तया कर्म त्यागू न घडे जे कर्तव्य मनी सांपडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. त्यास कर्मत्याग तर घडत नाही, कारण त्यांचे ठिकाण कर्तव्य बुद्धी असते. असे असूनही ते बाह्यातकारी कर्मत्यागाचा जो डौल आणतात ते खरोखर दैन्य आहे असे समज. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा ओळखावे तत्वता भ्रांती नाही. अर्जुना, असे लोक खरोखरच विषयासक्त आहेत असे निसंशय समज. आता देई अवधान प्रसंगे तुझ सांगेन या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. अर्जुना, प्रसंग आलेला आहे म्हणून तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो, इकडे तू लक्ष दे. यास्त्वी इंद्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रियैः कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. जो अंतरी दृढ परमात्मा रूपी गूढ बाह्य भागू तरी रूढ लौकिकू जैसा. जो अंतर्यामी निश्चळ व परमात्म्याच्या स्वरूपात घडलेला असतो आणि बाहेरून मात्र लोकांप्रमाणे व्यवहार करीत असतो, तो इंद्रिया आज्ञा न करी विषयांचे भय न धरी प्राप्त कर्म नाव्हेरी उचित जे जे. तो इंद्रियांना हुकूम करत नाही आणि विषय वाढतील अशी त्यास भीती नसते. तो अधिकार परत्वे प्राप्त झालेले जे जे विहित कर्म त्याचा अनादर करत नाही. तो कर्मेंद्रिये कर्मी राहटता तरी न नियमी परी तेथीचेनी उर्मी झांकोळेना. तो पुरुष कर्मेंद्रिय कर्मे करीत असला तरी त्यांना आवरत नाही, पण त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विकारांनी तो लिप्त होत नाही. तो कामना मात्रे न घेपे मोहमळे न लिंपे जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र. ज्याप्रमाणे पाण्यातील कमळाचे पान पाण्याने लिप्त होत नाही व अविवेकरूपी मलाच्या योगाने तो मलिनही होत नाही, तैसा संसर्गा माझी असे सकळांसारिखा दिसे जैसे तोय संगे आभासे भानुबिंब.
त्या कमलाच्या पानाप्रमाणे तो अलिप्तपणाने संगांमध्ये राहतो. तो दिसण्यात सामान्य लोकांप्रमाणे दिसतो, ज्याप्रमाणे सूर्यबिंब पाण्याहून अलिप्त असूनही प्रतिबिंबामुळे पाण्याच्या संगतीत राहताना दिसते. तैसा सामान्यत्वे पाहिजे तरी साधारणूची देखीजे, येरवी निर्धारिता नेणीजे सोय जयाची. त्याप्रमाणे वरवर पाहिले तर तो इतर सामान्य लोकांसारखाच दिसतो. बाकी त्याच्या संबंधी निश्चित विचार ठरवू म्हटले तर त्याच्या स्थितीसंबंधी काहीच कल्पना करता येत नाही. ऐशी चिन्ही चिन्हितू देखसी तोची मुक्तू, आशा पाशरहितू वोळखपा. अशा लक्षणांनी युक्त असलेला जो तुला दिसेल तोच आशा पाशरहित व मुक्त आहे असे तू ओळख. अर्जुना तोची योगी विशेषीजे जो जगी, म्हणौनी ऐसा होयया लागी म्हणिपे तू ते. अर्जुना, जगामध्ये त्याचे विशेष वर्णन केले जाते, तोच योगी आहे, याकरता तू असा हो म्हणून मी तुला म्हणतो. तू मानसा नियमू करी निश्चळू होय अंतरी, मग कर्मेंद्रिये व्यापारी वर्ततू सुखे. तू मनाला आवरून धर व अंतःकरणात स्थिर हो, मग ही कर्मेंद्रिये आपापले व्यवहार करीत खुशाल राहू दे. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः, शरीर यात्रापि च ते न प्रसिद्धेद् कर्मणः. म्हणौनी नैष्कर्म्य होवावे तरी येथ ते न संभवे, आणि निषिद्ध केवी रहाटावे विचारी पा. कर्मातीत व्हावे असे म्हणशील तर विहित कर्मे करणे टाकून कर्मातीत होणे देहधाऱ्यास संभवत नाही. असे आहे तर मग शास्त्रबाह्य कर्माचे आचरण करून काय करावे याचा तू विचार कर. म्हणौनी जे जे उचित आणि अवसरे करुनी प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरे तू. म्हणून जे जे करणीय व प्रसंगानुसार प्राप्त झालेले कर्म आहे ते तू फलाशा सोडून करीत जा. पार्था आणिकही एक नेणसी तू हे कवतिक, जे ऐसे कर्म मोचक आपैसे असे. अर्जुना, अशा या निष्काम कर्माचे आणखी एक आश्चर्य आहे, ते तुला ठाऊक नाही. ते हे की असे अहंकाररहित व निष्काम बुद्धीने केलेले विहित नित्य नैमित्तिक कर्म प्राण्यांना कर्मबंधनापासून आपोआपच मुक्त करते. देखै अनुक्रमाधारे स्वधर्मु जो आचरे, तो मोक्षु तेणे व्यापारे निश्चित पावे. पहा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे जो आपणास योग्य असलेल्या धर्माचे आचरण करतो त्यास त्या आचरणाने निश्चितच मोक्षाची प्राप्ती होते. यज्ञार्था कर्मणो अन्यत्र लोकोऽयं कर्मबंधनः, तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संगः समाचर. स्वधर्मु जो बापा तोची नित्य यज्ञु जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. अरे बाबा, आपले जो धर्म आहे तोच नित्य यज्ञ आहे असे समज. म्हणून त्याचे आचरण करत असताना त्यात पापाचे प्रवेश होत नाही. हा निजधर्मू जै सांडे आणि कुकर्मी रती घडे तैची बंधू पडे संसारिक. हे स्वधर्माचरण सुटले म्हणजे वाईट कर्माच्या ठिकाणी आसक्ती उत्पन्न होते आणि तेव्हाच त्या वाईट कर्मे करणाऱ्या पुरुषास संसारबद्धता प्राप्त होते. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन जो करी तया बंधन कहीच न घडे. म्हणून स्वधर्माचे आचरण करणे हेच नित्य यज्ञ याजन करण्यासारखे होय. जो असे स्वधर्माचरण करतो तो केव्हाच बंधनात पडत नाही. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्रा भूत झाला तो नित्य यज्ञा ते चुकला म्हणवनिया. हे कर्माधिकारी लोक आपल्या नित्य यज्ञाला चुकले म्हणून कर्माने बद्ध होऊन परतंत्र अशा देहाच्या स्वाधीन झाले. आता येची विशी पार्था तुझ सांगेन एक मी कथा जै सृष्ट्यादि संस्था ब्रह्मेने केली. अर्जुना, याच संबंधीची तुला एक गोष्ट सांगतो. ब्रह्मदेवाने सृष्ट्यादी रचना जेव्हा केली, सह यज्ञाः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतीः अनेन प्रसविष्य ध्वमेष वोस्त्विष्ट कामधुक. तै नित्य यागसहिते सृजिली भूते समस्ते परी नेणतीची तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणवनी. तेव्हा नित्य यज्ञासहित कर्मासहित सर्व प्राणी त्याने उत्पन्न केले, परंतु कर्म हे सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा देवा काय आश्रयो येथ आम्हा तव म्हणे तो कमळ जन्मा भूतांप्रती. त्यावेळी सर्व प्राण्यांनी ब्रह्मदेवाची विनंती केली की देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाला, तुम्हा वर्ण विशेष वशे आम्ही हा स्वधर्मोची विहिला असे याते उपासा मग आपैसे पुरती काम. तुम्हाला वर्णानुसार हा आम्ही स्वधर्मच सांगितला आहे, त्याचे आचरण करा म्हणजे तुमच्या मनातील इच्छा आपोआप पूर्ण होतील. तुम्ही व्रत नियमू न करावे, शरीराते न पीडावे, दुरी केही न वचावे, तीर्थासी गा. याखेरीज तुम्हाला आणखी व्रते व नियम करण्याची जरुरीच नाही, शरीराला पीडा देण्याची जरुरी नाही व दूर कोठे तीर्थयात्रेला जाण्याचे कारणच नाही. योगादिके साधने साकांक्ष आराधने मंत्रयंत्र विधाने झणी करा. योग वगैरे साधने, कामनायुक्त आराधना अथवा मंत्रयंत्र इत्यादी कर्मे कदाचित कराल तर करू नका. देवतांतरा न भजावे हे सर्वथा काही न करावे. तुम्ही स्वधर्मयज्ञी यजावे अनायासे. स्वधर्मे सोडून अन्य देवतास भजावयाचे कारण नाही. तात्पर्य वर सांगितलेल्या गोष्टी करण्याचे मुळीच कारण नाही. तर तुम्ही कष्टात न पडता स्वधर्माचरणरूप यज्ञ करावा. अहेतुके चित्ते अनुष्ठापाययाते पतिव्रता पतिते जियापरी.
ज्याप्रमाणे पतिव्रता आपल्या पतीला एकनिष्ठेने एकनिष्ठतेने भजते, त्याप्रमाणे तुम्ही मनात कोणताही हेतू न धरता याचे आचरण करा. तैसा स्वधर्म रूप मखू हाची सेव्यू तुम्हा एकू, ऐसे सत्य लोकनायकू बोलता जाहला. अशा रीतीने तुम्हाला हाच एक स्वधर्मरूपी यज्ञ आचरण करण्यास योग्य आहे, असे सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव बोलला. देखा स्वधर्मा ते भजाल, तरी कामधेनू हा होईल, मग प्रजा हो न संडील तुमते कदा. पहा, स्वधर्माचे आचरण जर कराल तर धर्म कामधेनूप्रमाणे इच्छा पुरवणारा होईल. मग लोकाहो, ही स्वधर्मरूपी कामधेनू तुम्हाला नेहमी सोडणार नाही. जै येणे करुनी समस्ता, परितोषू होईल देवता, मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते देती. कारण या धर्माच्या आचरणामुळे सर्व देवतांना आनंद होईल आणि मग त्या देवता तुम्हाला इच्छिलेले विषय देतील. या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणा समस्ता, योगक्षेमू निश्चिता करीती तुमचा. या स्वधर्मरूप पूजेने सर्व देवतांना आराधिले असता त्या तुमच्या खात्रीने योगक्षेम चालवतील. देवान भाव यतानेन ते देवा भावयंतु वः, परस्परम भावयंतः श्रेयः परम वाप्स्यस्थ. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तुम्ही देवांचे आराधन कराल आणि देव तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याप्रमाणे तुमचे एकमेकांवर जेव्हा प्रेम जडेल तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपैसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसींचे. तेव्हा तुम्ही जे जे करू म्हणाल ते सहजच सिद्धीस जाईल आणि मनातील इच्छित गोष्टीही पूर्ण होतील. वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक होवाल, म्हणिये तुमते मागतील महाऋद्धी. तुम्ही बोलाल ते खरे होईल आणि तुम्ही आज्ञा करणारे व्हाल. तुम्हाला आपली काय आज्ञा आहे म्हणून महारिद्धी विचारतील. जैसे ऋतुपतींचे द्वार वनश्री निरंतर, वोळगे फळभार लावण्येसी. ऋतुश्रेष्ठ वसंताचे द्वारात वनशोभा ज्याप्रमाणे फलाभार व सौंदर्य सह निरंतर सेवा करते.